दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Ladies and gentlemen, may we please give it up for Ganesh Gopinath Waghji. 10 years in agriculture. He's also an entrepreneur from Nashik, presenting honoris causa the doctorate in agriculture. Ladies and gentlemen, please put your hands together for now, Dr. Ganesh Gopinath Wagh. And this is by Jacob sir. That सभी को तालियां बजानी है, everybody. Congratulations for the Krishi Bhushan Puraskar 2025, Ganesh Gopinath Wagh ji. बधाई हो आपको सर.
जानोरी येथील युवा शेतकरी गणेश गोपीनाथ वाघ यांना आंतरराष्ट्रीय कृषीभूषण पुरस्कार आणि डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. Empower Social and Education Trust आणि अमेरिकन युनिव्हर्सिटी USA यांच्या वतीने दिला जाणारा हा पुरस्कार त्यांना त्यांच्या कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी मिळाला आहे. गणेश वाघ यांनी वयाच्या 15 ते 16 वर्षापासूनच शेती व्यवसायाशी संबंध ठेवला आणि 20 गुंठे पॉली हाऊसपासून आपली शेती सुरू केली. आज त्यांच्या शेतीचा विस्तार 6 एकरापर्यंत झाला आहे. फुल उत्पादनात त्यांनी उत्तम वर्चस्व मिळवले आहे आणि संपूर्ण Nashik जिल्ह्यात त्यांचे काम कौतुकास्पद ठरले आहे. या सत्कार सोहळ्यात गणेश वंदना सादर करण्यात आली आणि चिमुकल्यांनी नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. गणेश वाघ यांनी एक सामान्य शेतकऱ्यांसाठी आदर्श स्थापन केला आहे आणि त्यांनी दाखवलेले मार्गदर्शन कोणत्याही शेतकऱ्याला प्रेरणा देणारे आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.